श्री स्वामी समर्थ सर्वांना. आताची एनर्जी तुमची काय आहे हे आपण बघितलं आहे मगाशीच. आताची रीडिंग यासाठी आहे की तुमच्या पार्टनरचा संदेश तुम्हाला मेसेज काय आहे, अचानकपणे त्यांना कोणता मेसेज तुम्हाला द्यायचा आहे की तुम्हाला थोडंसं बरं वाटेल असा कोणता मेसेज आहे का त्यांच्या त्यांच्याकडून तुमच्यासाठी. लाईट नाही आहे घरात, त्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसत नसेल, माफ करा मला. मंगळवार आहे आज, त्यामुळे लाईट नसते आमच्याकडे. तुमची एनर्जी बघूया. तुमच्या पार्टनरचा मेसेज तुमच्यासाठी काय आहे, तुम्हाला पार्टनर तुमचे मेसेज काय देण्याचा प्रयत्न करत आहेत. मी आता एक रीडिंग केली, त्याच्यानंतर अचानकपणे मला ही वाईब्स आली की तुम्हाला तुमच्या पार्टनरचा मेसेज काय आहे, तुम्हाला तुमच्या पार्टनरचा मेसेज काय आहे याच्यावरती मला अचानकपणे वाईब्स आल्या, म्हणून मी पटकन रीडिंग करायला घेतलं. कारण हा संदेश कदाचित <clears throat> असेल, काहीतरी असेल, तुम्हाला काहीतरी कळावं, तुम्हाला काहीतरी माहीत व्हावं यासाठी सुद्धा असू शकतो. हम्म. भूतकाळात काही गोष्टी खूप काही घडलेल्या आहेत तुमच्या आयुष्यामध्ये. तुम्हाला त्या व्यक्तीपासून त्रास झालेला दिसत आहे. त्या व्यक्तीने तुम्हाला खूप मनस्ताप दिलेला आहे. तुम्हाला कायदेशीर गोष्टीमध्ये अडकवलेलं दिसत आहे. कुणी कुणी तुम्हाला स्वतः इतकं मनापासून त्रास दिलेला आहे की स्वतः तुम्ही रडलेला सुद्धा आहात त्या नात्यासाठी. पण त्या व्यक्तीने त्यावेळी तुम्हाला तुम्हाला एक रिस्पेक्ट दिली नाही त्यावेळेला. क्रूरपणे तुमच्याशी वागण्याचा प्रयत्न केला, निराशा तुम्हाला दिली, तुम्हाला त्रास दिला, तुम्हाला एकटं एकटं सोडलं. तुम्ही त्यानंतर काय केले आहात, तुम्ही कसं जगला आहात, काय करत आहात याचासुद्धा त्यांनी विचार केला नाही आहे. पण ते आता तुमची चौकशी करत असतात. तुम्ही काय करत आहात, कुठे जात आहात, काय कुणाशी असता, काय करत असता, ही सगळी चौकशी त्यांची सुरू असते. त्या चौ ती व्यक्ती तुमची आहे पार्टनर, ती तुमची चौकशी करत असतात. तुम्ही काय करत आहात हे हा मेसेज आहे त्यांच्याकडून तुम्हाला की ते चौकशी करतात तुमची तुमची तुम्ही काय करता, कोणाबरोबर असता, कोणाकडे जाता, कुणाशी कॉन्टॅक्ट करता, काय काम करता, तुमची परिस्थिती सध्या काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीची त्यांना चौकशी असते. आणि तुमच्या लाईफमध्ये दुसरं कोण आलेलं आहे का, तुम्ही काय करत आहात किंवा कुणाशी कनेक्ट आहात का, असं सुद्धा चौकशी केलेली जाते.
पण तुम्हाला गमावून त्या व्यक्तीला त्रास होत आहे, खूपच त्रास होत आहे, मनस्ताप होत आहे. मी या चुकीच्या मार्गाला लागून गेलेलो आहे किंवा गेलेले आहे असा त्यांना त्रास होत आहे. हाच मेसेज त्यांचा तुमच्यापर्यंत आहे की मी चुकलो किंवा चुकले, चुकलेली आहे. त्यांचं माइंड आता फिरत आहे, तुमच्या त्यांचा ऑरा जो आहे हा मेसेज देण्याचा प्रयत्न करत आहे की त्यांच्यामधले काही बदल जे होत आहेत ते तुम्हाला मेसेज देण्याचा प्रयत्न करत आहे की ते तुमच्यावर वॉच ठेवून आहेत, तुम्हाला सतत तुम्ही काय करत आहात, कुठे जात आहात, कोणत्या कोणाशी संबंध तुमचा आहे, कोणत्या गोष्टीवर तुम्ही जास्त काम करता, असं सगळ्या गोष्टी त्यांच्या माइंडमध्ये सुरू आहेत. अजून असं दिसत आहे की त्यांना मानसिक त्रास होत आहे या गोष्टी पास्टमध्ये ज्या गोष्टी झालेल्या आहेत, तुम्हाला त्रास दिलेला आहेत, या सगळ्या गोष्टीचा त्यांना त्रास होत आहे, मनस्ताप होत आहे. त्यांना रात्री रात्री झोप येत नाही आहे, गिल्टी फील होत आहे, त्यांना एकटं राहणं खूप पसंत झालेलं आहे. माणसात जास्त जाणे, एकत्र बोलणे किंवा एकमेकांशी संबंध ठेवणे, बोलणे, ह्या अशा सगळ्या गोष्टी त्यांना नको झालेल्या आहेत. या सगळ्यांमधून त्यांना लांब राहणं योग्य वाटत आहे. पण या काळामध्ये त्यांच्या तुम्हाला ज्या निगेटिव्ह एनर्जीसुद्धा दिल्यात त्यावेळेला, याचंच त्यांना नक्कीच पश्चाताप होत आहे. हा महत्त्वाचा मोठा संदेश आहे तुमच्यासाठी त्यांच्याकडून की त्यांनी त्यावेळेला जे कार्य करण्यासाठी जे स्ट्रगल केलं त्यावेळी तुम्हाला त्रास देऊन निघून जाण्याचा किंवा तुम्हाला तुमच्यापासून सेपरेशन होण्याचा ज्या गोष्टीसाठी त्यांनी कार्य ज्यावेळी त्या ज्यावेळी केलं त्यावेळी त्यांनी ज्या निगेटिव्ह एनर्जीज तुम्हाला दिल्या, निगेटिव्ह गोष्टी तुमच्यावर हॅवी केल्या, मला दिसत आहे असं की कुणाच्या उशाखाली लिंबू ठेवणे, अंगारा चारणे, जेवणातून काहीतरी घालणे, जेवणातून काहीतरी देणे, कोणत्या तर देवाला नवस बोलणे की हे तुटावं, हे लांब जावं माझ्यापासून, असं सुद्धा काही गोष्टी केलेल्या आहेत तुमच्यासाठी की जेणेकरून तुम्ही यांच्यापासून लांब जावा, असं सुद्धा दिसत आहे. कुणी कुणी असं सुद्धा केलेलं दिसत आहे की हा व्यक्ती चांगला नाही आहे माझ्यासाठी, हा व्यक्ती माझ्यासाठी चांगला नाही आहे, हा व्यक्ती माझ्या मला सोडून लांब जावावा, मला या व्यक्तीसोबत राहायचं नाही आहे, असं सुद्धा एखाद्या आध्यात्मिक ठिकाणी जाऊनसुद्धा हे सगळं कार्य केलेलं दिसत आहे त्यावेळेला. पण ह्या सगळे त्यांना आता आठवत आहे, मी हे चुक चुकलो किंवा चुकले, हे करायला नको हवं होतं त्यावेळेला. कदाचित तुमच्या मनात नसताना ही क्रिया करून तुमच्या दोघांमधलं नातं बिघडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला असावा, असं त्यांना आता हे गिल्टी फील होतं आहे, त्यांना हा पश्चाताप होतो आहे आणि हे कर्म त्यांना त्यांच्याकडून परत येईल याची भीतीसुद्धा वाटत आहे. हे कर्म त्यांना छळेल याचीसुद्धा त्यांना भीती वाटत आहे की हे माझ्यावर फिरूही शकतं, मी जे कार्य त्यावेळेला केलं ते मलाही त्रास होऊ शकतो, मी सुखी आहे असं सुद्धा होऊ शकत नाही आहे, मला त्या गोष्टीचा त्रास होईल भविष्यात, मी इतकं वाईट वागले त्या व्यक्तीशी की मला कशी त्यावेळी दया आली नाही त्या व्यक्तीची, मी का इतकं वाईट वागलो किंवा वागले, याचा त्यांना खूप मनस्ताप होत आहे, खूप त्रास होत आहे या गोष्टींवरती. ही हा मेसेज त्यांचा डीपमध्ये मेसेज आहे, हा हा मेसेज आहे त्यांचा तुमच्यासाठी. तुम्हाला यावरती काय करायचं आहे? श्री स्वामी समर्थ. हम्म. हम्म. दोन्ही पण कार्ड त्यावरतीच आलेले आहेत, बरोबर. जी मी रिडिंग घेतलेली आहे त्याच्यावरतीच कार्य कार्ड हे आलेलं आहे की त्यावेळी त्यांनी जे जे काही केलं, म्हणजे ने निगेटिव्ह एनर्जी टाकण्यासाठी जे काही केलं त्या गोष्टींचा पूर्णपणे इतिहास काय आहे किंवा ते कुठून आणलं, काही केलं किंवा त्या गोष्टी ठेवण्यासाठी जागा कोणती निवडली किंवा ते कशासाठी केलं, तुमचं नाव घेऊन केलं की असं सहजच केलं, असं सगळ्या गोष्टी तुम्हाला शोधून काढणे गरजेचे आहे. हा संदेश आहे तुमच्यासाठी. पण त्या गोष्टीला गिल्टी फील होत आहे, त्यासाठी त्यांनी जे केलं, ज्या वागणूक ती घेतली, त्यांना असं वाटत आहे की हे कर्म फिरून माझ्याकडे येईल का, याची भीतीसुद्धा आहे. पण त्यांना पश्चाताप होत आहे. त्यावेळी ज्या गोष्टी त्यांनी केल्या त्यांचा त्यांना आता असं वाटत आहे की मी करायला नको हव्या होत्या, इतकं वाईट वागायला नको हवं होतं, जेणेकरून आता तो त्रास मला होऊ शकतो किंवा हो होईल याची त्यांना आता भीती वाटत आहे. पण तुम्हाला हे असं ह्यातून असा संदेश आहे की तुम्हाला हे करायचं आहे आता की जे त्यावेळी त्यांनी जे निगेटिव्ह कार्य जे केलं त्याच्यापासून तुम्हाला त्रास होऊ नये किंवा भविष्यात त्या गोष्टींमुळे तुम्हाला कोणता बाधा होऊ नये, त्रास होऊ नये, यासाठी ज्या गोष्टी ज्या झालेल्या आहेत त्याच्यावर पूर्णपणे विचार करायचा आहे की त्या गोष्टी त्या त्या व्यक्तीने ज्या गोष्टी केल्या ते कुठं ठेवल्या, कशामुळे केल्या, कुण कुणी आणून दिल्या, कुणाकडे जाऊन केल्या, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काढणे गरजेचे आहे. या रिडिंगसाठी सुद्धा तुम्ही पर्सनल रिडिंग घेऊन तुमच्या ज्या गोष्टी निगेटिव्ह आहेत, तुम्हाला जर वाटत आहे की हा बाबा माझ्यावर निगेटिव्ह एनर्जी केली तेव्हा मला ते कळत होतं पण मी बोलू शकलो नाही आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पर्सनल रिडिंग घ्या आणि तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्या घ्या आणि यातून तुम्ही बाहेर पडण्यासाठी प्रयत्न देखील करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. एनर्जी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही जर रीडिंग मॅच झालेली असेल, तुमच्या प पार्टनरचा संदेश जर हा खरा असेल, तुमच्यापर्यंत खरंच रिअलमध्ये पोचलेला असेल तर मला डी एम करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.